तर व्हिडिओला सुरुवात केली तर थोडंफार आपण ते काय fall bidding fall थोडासा जरा समोरचा व्हिडिओ करूया.
bidding fall, काही साड्यांना अशी पायपिंग असते आणि त्या साडीला फॉल कसा लावायचा ज्या ताईंना माहिती नसेल त्यांच्यासाठी आता हे दाखवते मी. नितीनने व्हिडिओला सुरुवात केली आहे तर शेअर करते तुमच्यासोबत. हे बघा, ही पायपिंग आहे ती सोडून द्यायची आहे आणि फॉल येतो त्याच्या शेजारी ठेवायचा आहे. अगोदर सुईचा पॉइंट येतो मशीनमध्ये टाकून ठेवायचा आणि नंतर मग हे बघा असं जी पायपिंग आहे त्या पायपिंग वरती शिलाई नाही आली पाहिजे, बरोबर फॉल आणि पायपिंगच्या मधला जो भाग आहे म्हणजेच हा भाग जिथं पहिली शिलाई त्याच्यावर शिलाई आली पाहिजे व्यवस्थित. एकदम जवळून दाखवा म्हणजे व्यवस्थित दिसेल. मोठा बल्ब लावतोस, लावलेला आहे. तर हे बघा परत एकदा दाखवते, असं ठेवून घ्यायचंय. पायपिंगचा भाग आहे तो सोडून द्यायचा आहे, इथलचा शेजारी जो भाग आहे पायपिंगचा भाग सोडायचा आहे, फॉलचा भाग आहे तो बरोबर त्या लाइनिंग वर मारायचा. इथे एक शिलाई असते बघा पायपिंगच्या बाजूला, त्याच्यावर असं ठेवून घ्यायचंय. आणि फॉल लावता वेळेस याच्यावरती बिडिंग नाही आली पाहिजे किंवा फॉल लावताना शिलाई येते पायपिंग वर नाही आली पाहिजे आणि कपडा इथं सरकला पण नाही पाहिजे. इथं एवढा जोर लावून पकडायचाय की कपडा असा असा झाला नाही पाहिजे किंवा फॉल सरकला नाही पाहिजे, एवढं पॅक व्यवस्थित धरायचं. तर हे पहा काय होतं, ज्यावेळेस आपण इथं अशी शिलाई मारतो किंवा फॉल लावतो त्यावेळेस कपडा सरकतो किंवा फॉल सरकतो, तर दाबून ठेवायचंय. आणि हे बघा जरी सरकला तरी पण बरोबर त्या गॅपमध्ये फॉल सरकतो. आणि हे बघा ह्या साईडने बघा डिझाईन कुठं आली, हे बघा. आणि ह्या साईडने पण बघा एकदम सुंदर फॉल आलाय. अशा प्रकारे फॉल लावून घ्यायचा आहे जरी पण पायपिंग असली साडीला तरी. आणि ज्यावेळेस पायपिंग असलेल्या साडीला फॉल लावतो त्यावेळेस काय होतं, कपडा येतो पुढे पटकन सरकत नाही, तर दुसऱ्या हाताने इकडे खेचायचंय आणि मग काय होतं धागा पण कमी लागतो आणि ही डिझाईन आहे ती पण एकसारखी येते. हे बघा खूप सुंदर असं वाटतं की झिगझॅग डिझाईन आली आहे ओव्हरलॅप केल्यासारखी. आणि बघा पायपिंग पण एकदम तशीच तशी राहिली सेप मध्ये, तर खूप सुंदर डिझाईन झाली बघा. फॉल लावायला पण काही प्रॉब्लेम येत नाही आणि खूप सुंदर दिसते साडी. त्याच्यानंतर परत हे असं पायपिंग आहे त्याच्यावर शिलाई वगैरे जर आली तर असं गोळा वगैरे होतं किंवा याच्यावर शिलाई आली तर खराब दिसते ती. तर अशा प्रकारेच फॉल लावायचा आहे ज्या साडीला पायपिंग असेल त्या. अगोदर पण मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही जाऊन बघा साडीला बिडिंग फॉल कसं केलंय ते. तर मैत्रिणींनो मी जो कलर लावला होता तो आता धुवून टाकलाय.
आता जे पांढरे केस होते ते काळे झालेत. आणि तुम्ही म्हणता की ताई तुमचे कुठं केस पांढरे दिसत होते, तर माझे खूप एवढे जागेत पांढरे केस झाले होते भरपूर. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये भरपूर केस पांढरे झालेले. तर खूपच विचित्र दिसत होतं मला. प्रत्येक ज्या ताई येतील, कस्टमर येतील किंवा मी बाहेर काही आणायला गेल्याच्या नंतर ज्या ताई भेटतील त्या सांगायच्या, मला म्हणायच्या त्या केसांचं काहीतरी करा, खूप पांढरे झालेत केस. तर त्याच्यासाठी मी नितीनला म्हणलं बाबा मला खूप कसं तरी वाटतंय, कारण सगळेच बोलतात मला केसावरून, मला व्हिडिओच नाही काढायचा असं मी त्याला बोललेली. तर त्याने मला गार्नियरचं ब्राऊन कलरचं पाकिट आणून दिलं. ते ब्राऊन कलरचं आणलं आणि ते लावलं, हातानेच लावलं मी, हातामध्ये पिशव्या घातल्या. तर जेव्हा माझे लांब आणि जाड केस होते तर मी वेणी घालायचे, माझ्या कमराच्या खालीपर्यंत अशी वेणी असायची. तर तेव्हा मी काय करायचे, कधीतरी 6 महिन्यातून वर्षातून जी नॅचरल लाल मेहंदी असते हाताची, आपण जे हाताला लावतो त्याचं पॉकेट मिळायचं, तशी मेहंदी लावायची. तर त्याच्यामुळं काय व्हायचं, एक अर्धा जो पांढरा केस आहे तो लाल व्हायचा, पण केस गळायचे थांबायचे, डोक्यात कोंडा वगैरे असला तर तो निघून जायचा. माझे तर एकदम असे सिल्की केस आहेत पहिल्यापासूनच. मला सगळ्या विचारायचे तुम्ही केसाला काय लावता, केसाला काय लावता, पण मी कधीच काही केसाला लावत नव्हते. जे आपलं रेग्युलर खोबऱ्याचं तेल आहे तेच वापरायचे. पण माझे केस पहिल्यापासूनच लहानपणीपासूनच सिल्की केस येतं, एकदम मऊ आणि कधी गुत्ता वगैरे असं काही व्हायचं नाही. तर सगळ्याला माझे केस आवडायचे. पण ते म्हणतात ना, काय देवाच्या मनात होतं माहिती नाही, आणि ॲक्सिडेंट झाला आणि माझे ते केस सगळे काढावं लागले. आणि तेव्हापासून आता 7 वर्ष होऊन गेलेत, 8वं वर्ष चालू आहे. हे बघा एवढेच केस आहेत. आणि आता जरी मी विचार केला की लांब म्हणजे करायचे हे केस, तरी पण त्याला वाढच नाही, वाढतच नाहीत. जरी किती मी जाऊन थोडे थोडे शेंडे कट केले तरी पण ते वाढत नाहीत केस, आणि पातळ पण खूप झालेत. तर ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर 1-1.5 वर्ष गेलं तेव्हा कुठं लहान मुलांसारखे केस आले. आणि त्याच्यानंतर आता हे 7-8 वर्षात एवढे केस झालेत. तर असं नाही की तुम्ही म्हणता ताई मग तुम्ही कापलेच नाही का, तर मी 1-2 वेळा कापले पण, कारण ते जे आले होते ते एकदम विचित्रसारखे असे उभे वगैरे राहायचे, काही इकडं असे निघायचे, काही असे इकडं निघायचे, तर असे झाले होते. त्याच्यामुळे मग मी कापायचे केस 6 महिन्यातून 8 महिन्यातून. एक माझ्या पार्लरवाल्या ताई आहेत, मी तुम्हाला दाखवीन त्यांना, कारण जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा स्टार्टिंगला त्यांनीच केस माझे कट केले होते, म्हणजे टक्कल केलं होतं. आणि नंतर जेव्हा ते थोडे वाढले तेव्हा पण त्यांनीच माझ्या त्या केसांची जरा लेवल केली होती व्यवस्थित. तर मी त्यांच्याकडेच जाते नेहमी. एवढे पातळ आहेत ते, 4च केस आहेत हाय असे, ठीक आहे आता काय करणार. आणि मला असं घट्ट बांधलेलं किंवा असं गुंडाळून वर बांधलेलं पण सहन नाही होत, कारण माझं हे सगळं दुखतं. मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मला सहन होत नाही. किंवा मी केस धुतले, एवढे 4 केस आहेत, पण हे जरी धुतले ना तरी खूप डोकं दुखतं, कारण डोक्याला मार लागलेला आहे त्याच्यामुळं. आणि घरात मी असेच ठेवते, काही लावत नाही क्लिप वगैरे. जेव्हा व्हिडिओ बनवायचा असतो किंवा बाहेर जायचं असेल तेव्हा मी थोडं क्लिप वगैरे लावते, त्याच्या आधी तर मी काहीच लावत नव्हती.
आता तरी असं लूज लूज कधीतरी लावते, पण जास्त दुखत असेल तेव्हा लावत नाही. तर ज्या नवीन ताई व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सांगते, कारण कधी कधी माझे केस मोकळे असतात, तर तुम्ही असं कमेंट करता की ताई घरात मोकळे केस घेऊन हिंडायचं नसतं, अशा पण कमेंट येतील, तर त्याच्यासाठी सांगते. आणि आता ज्या साड्या मी केल्या होत्या अगोदर, तर त्या साड्या हे बघा आता मी घेतल्या तिथं. म्हणलं केस सुकोस तर एक साईडने बिडिंग फॉल करून घ्यावात. याच्यावरचे जे ब्लाऊज येतं ते पण अजून कटिंग स्टिचिंग करायचे, हे बघा. आणि हे उद्या सकाळपर्यंत द्यायचेत मला, आता 3 वाजून गेले. तर ह्या साड्या पण बिडिंग फॉल करायच्या आता. तर चला आता मी पटापट साड्यांना फॉल लावून घेते.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.